बंधू आणि भगिनींचं मी स्वागत करते. आदरणीय विक्रम खिलबुडेजी अध्यक्ष या नात्याने त्यांचं देखील स्वागत करते. आमचे महाविकास आघाडीचे सर्व नेतेगण या ठिकाणी आहेत. आदरणीय अमर अमर पाटीलजी आहेत, भारतदादा जाधव आहेत, अजय दासरीजी आहेत, हेमगड्डीजी आहेत, चेतन नरोटेजी, अनंतकुमार पवारजी, अशोक देवकतेजी, आमचे तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळीजी, राजेश पवारजी, भारत जाधवजी, उपस्थित सर्वच महाविकास आघाडीचे या ठिकाणी घटक उपस्थित आहेत, त्यांचं देखील मी या पत्रकार परिषदेत स्वागत करते. प्रशांत साळेजी मंगळवेढ्याचे देखील तालुका अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपला फारसा वेळ घेणार नाही, काही ठराविक चार पाच मुद्दे आहेत. पहिले प्रथम तर आम्ही एक तारखेला, येणाऱ्या एक तारखेला मंगळवारी आम्ही खूप मोठा भव्य दिव्य असा संग्राम मोर्चा सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काढत आहोत. या फसव्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही. मागच्या तीन वर्षात ह्या सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला, पण अस्तित्वात ह्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काहीही केलं नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली आणि मी आधीपासून म्हणत होती की आधी घालून देत होते, आता वरून देत आहेत. ही एक प्रकारची हा एक प्रकारचा ची ब्राईब झाली आणि महिला खूप हुशार आहेत, त्यांना माहिती आहे. मागच्या इलेक्शनमध्ये पण आपल्या लोकसभेच्या दिसून आलं. खरं तर परवाचं इलेक्शन लोकसभेचं हे आपल्या देशातलं अतिशय turning point, game changer election होतं, कारण का लोकशाही टिकली, लोकांनी लोकशाही टिकवली, लोकांनी संविधानाचा मान ठेवला. बीजेपीनी सामदाम दंड वापरून सुद्धा लोकांनी लोकशाहीला मतदान केलं आणि त्या विरोधात, प्रवाहाच्या विरोधात जाऊन मतदान केलं आणि त्याचं महाराष्ट्रात तुम्हाला त्याचे नतीजे त्या ठिकाणी दिसले. विधानसभेची घोषणा अजून झाली नाही आहे या सरकारकडून. मुद्दामून दोन महिने पुढे ढकललं, कारण का कदाचित अजून लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी टेबलाच्या वरून एक प्रकारची लाच द्यायची होती असा आमचा आरोप आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट जी ह्या सरकारकडून सोलापुरात करण्यात आली, एअरपोर्टचं उद्घाटन. आता आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सोलापुरात, आपल्या समोर मी एक संक्षिप्त सोलापूर एअरपोर्टचा इतिहास त्या ठिकाणी मांडला आहे की आपल्या इथे एअरपोर्ट किती वर्षापासून आहे, किती मोठी विमानं ह्या ठिकाणी लँड झाली आहेत, कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नस नसताना विमानं लँड झालेत, असताना लँड झाले. तो अडथळा काढल्यावर पण ह्या ठिकाणी पंतप्रधानांचं आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमरल विमानातून येतात. जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता पंच्याहत्तरावा, तेव्हा आम्ही एकोणतीस विमानं या ठिकाणी लँड केलेली. पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं. स्वतः गृहमंत्री असताना त्यांचं फॅल्कन किंवा एमरल जे एटीआर एवढं असतं, आपल्या इथे एटीआर पण लँड होत होते. विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे. तुम्ही किती फसवणार आहात सोलापूरकरांना? आम्ही विमानतळ नाही, आम्ही विमान सेवेची मागणी करतोय. विमान सेवाचा नामो निशान नाही आहे तुमच्या एअरपोर्टमध्ये. विमानतळ विमा एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं, आता रद्द करून दिल्लीत दोन मिनिटाचं. अहो, तुम्ही अजून किती फसवणार? एअरपोर्ट आमचा आहे. आमची रनवेची स्ट्रीप पण, त्याची साईज पण वाढवण्यात आली. लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचं. आणि आज तुम्ही लोकांना सांगता की एअरपोर्टचं उद्घाटन होतं. म्हणजे नेमकं काय चाललंय तुमच्या इथे? पण ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टचं विमान एअरपोर्टचं उद्घाटन करताय. विमान सेवा कधी सुरू करणार? आणि मग मागचे तीन वर्ष काय करत होता तुम्ही? तुम्हाला खरंच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का? जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याचंच पुन्हा एकदा तुम्ही उद्घाटन घेणं म्हणजे किती आपली दिशाभूल करताय, किती आपल्या जनतेला फसवताय. ह्या फसव्या सरकारची आपल्याला रणनीती कळते. या ठिकाणी संक्षिप्त मी तुम्हाला वाचून दाखवत नाही कारण का वेळ जाईल, पण सगळं या ठिकाणी लिहिलंय की किंगफिशर रेड कसं दोन हजार नऊला सुरू होतं, टेक ऑफ लँडिंग व्हायचे, त्यानंतर पंच्याहत्तरा वाढ एमरल्ड आणि फॅल्कन आपण लँड केले. डीजेसी डीजीसीएने कितींदा परमिशन दिली लँडिंगसाठी. आणि विनोदाचा भाग म्हणजे परवाचं उद्घाटन संध्याकाळी सात वाजता होतं. आपल्या इथे नाईट लँडिंग पण नाही आणि उद्घाटन तुम्ही सात वाजता संध्याकाळी घेता. म्हणजे किती चेष्टा ही. शेवटी लोकांचा तुम्ही धज्जा उडवताय आणि लोकांना तुम्ही फसवताय. आम्ही काही अधिकाऱ्यांशी बोललो, ते अधिकारी म्हणाले, मॅडम अजूनही एअरलाईन, एअर सेवा, विमान सेवा कधी सुरू होणार आहे अजूनही आम्हाला त्याचा अतापता नाहीये. कोणाशीही बोलणं झालं नाहीये, ना स्टार अलायन्सशी झालंय ना इंडिगोशी झालंय, कोणत्याही छोट्या जे ए टी आर सर्व्हिसेस असतात त्यांच्याशी बोलणं झालं नाहीये. त्या उलट आमचं बोलणं सुरू आहे, पण आम्ही त्याचा जोपर्यंत ग्रीन सिग्नल येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या समोर त्या गोष्टी आणणार नाही आहोत. पण ह्यांचा खोटं तुमच्या समोर आणणं हे गरजेचं वाटलं. विमान सेवा अजूनही सोलापूरला कधी सुरू होणार नाही आहे ह्याची ह्याचा कोणालाही आता पत्ता नाहीये. हे मी क्लिअरली रेकॉर्डवर आणू इच्छित आहे. जोपर्यंत विमान सेवा सुरू होत नाही तोपर्यंत I T company असेल, कोणत्याही कंपनीज असतील, त्या इथे येणार नाही आहेत. तुमची फक्त मोठ्या प्रमाणात हे सरकार केवळ इलेक्शन आहे म्हणून दिशाभूल करण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे.
असतील, रामगिरी महाराज असतील, सातत्यानं एका समाजावरती विशिष्ट पद्धतीनं टीका करतायत, लाखोंचे मोर्चे निघतायत, कारवाईची मागणी होते, मात्र कुठल्याही पद्धतीची कारवाई सरकारकडनं केली जात नाही. आपण कशा पद्धतीने बघताय सगळ्यांकडे?
नाही, तेच मी म्हणाली, ह्यांचे हे काही लोक ठेवले जे असं करतात आणि त्यांचा प्लॅनच आहे आता इलेक्शनच्या तोंडावर. जसं लोकसभेच्या वेळेस पण खूप प्रयत्न झाले सोलापूरमध्ये काही ना काहीतरी पसरवण्या. जसं मी म्हणाली, लोक आता खूप हुशार झाले आणि लोकांना विकास पाहिजे, लोकांना रस्ते पाहिजे, पाणी पाहिजे, लोक शेतकरींना पिकासाठी भाव पाहिजे. आता लोक खूप हुशार झाले, ते थोडाफार प्रयत्न करतील, पण लोक दाखवून देतील यांना त्यांची जात. कारण का खड्ड्यांचं साम्राज्य आपल्या सोलापूर शहरात आणि गावांमध्ये झालंय. परवाच एका मुलीची मुलाची अंत्ययात्रा तिथून निघत होती, तिथे पण खड्डे आहेत. अजूनही त्या गोष्टींवर सरकार लक्ष देत नाहीये. तळागाळातल्या हे सरकार नाहीये, हे सरकार आता फक्त सत्तेसाठी, स्वतःचे खिशे वाचवण्यासाठी पोकळ सरकार आहे. जसे त्यांचे पुतळे, शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे शिवा ज्यांच्या नावावर राजकारण करतात, ज्यांच्या नावावर मतं मागतात, त्या पुतळा पण तो पुतळा त्या पुतळ्यात पण भ्रष्टाचार केला या सरकारने. या सर बघा, बदलापूरमध्ये जी घटना घडली, आता लहान मुलींना पण सोडत नाही आहे. एवढा वेळ लावला एफ आय आर लॉन्च करायला. ते जे दोन ट्रस्टी आहेत ते अजूनही फरार आहेत, त्यांना का नाही अटक होत आहे? ते बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, त्यांना अजूनही अटक होत नाही. त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. एन्काउंटर करण्यात आलं का काय? हायकोर्टनी ऑलरेडी ह्यावर ताशेरे ओढलेत. एक सिनियर इन्स्पेक्टर कधीही अशा केसमध्ये व्हॅनमध्ये नसतो, तो का होता? पिस्तूल लोडेड होती का लोडेड नव्हती? मग ती लोड कशी झाली किंवा अनलॉक कशी झाली? एवढ्या करेपर्यंत एवढ्या पोलिसांनी कसं त्याला दाबून, अनेक प्रश्न निर्माण झाले. पण मूळ मुद्दा असा आहे की लहान मुलींवर, चिमुकल्यांवर जो अत्याचार करणारी जी विकृत मानसिकता आपल्या समाजात पोचली आहे आणि जी पसरते आहे आणि त्याला वरती बीजेपीचे नेते सहकार्य करतायत, त्याचं समर्थन करतायत, ही आज आपल्या देशासाठी आणि आपल्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी ही लाजिरवाणी गोष्ट आहे की अशा गोष्टींचं समर्थन होत आहे. आणि हा महाराष्ट्र हा जिजाऊचा आहे, सावित्रीबाईंचा आहे, अहिल्याबाईंचा आहे. या देशात पहिल्या पंतप्रधान महिला, आपल्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या, प्रतिभाताई पाटील पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. आणि आज ह्या देशात जर असं होत असेल आणि कलकत्त्यात जे झालं ते अतिशय म्हणजे मानसिकता, विकृत मानसिकतेला चालना आणि समर्थन देणारं हे बीजेपी सरकार आहे. महिलांना वस्तू म्हणून दृष्टिकोन बघण्याचा जो आहे तो बीजेपी आल्यापासून जास्त वाढला. सगळेजण म्हणजे आज त्यांचे जे दोन तीन लोक जे बोलतात, नेते बोलतात, ते सगळे हीच प्रवृत्ती आज महाराष्ट्रात एवढी दहशत ह्यांच्यामुळे पसरली. पोलिसांना पण मला पोलिसांचा वाईट वाटतं. पोलीस वर्दीला केवढं महत्त्व असतं, वर्दीला एवढं महत्त्व असतं, आमदारापेक्षा खासदारापेक्षा त्या वर्दीला महत्त्वाचं असतं. पोलीस बघितलं की लोक घाबरतात. आज त्या पोलिसांचा ना पोलिसांना पण एवढ्या खालच्या पातळीवर ह्या सरकारने आणलं.